नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. शिवपुरी कुंभोजमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न झाली. शिवपुरी येथे ABS चौकामध्ये समस्त मातंग समाजाच्या वतीने सकाळी वाटेगावहून ज्योत आणण्यात आली. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शिवपुरी येथील प्राथमिक विद्या मंदिरमध्येही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. कुंभोज ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सकाळी वाटेगावहून ज्योत आणण्यात आली. डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ज्योत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये ज्योतचे आगमन करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व सदस्य यांच्याकडून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी माजी उपसरपंच दावीद घाटगे, धनाजी तिवडे, सुनील घाटगे, सदानंद महापुरे, अविनाश घाटगे, सिकंदर सुवासे, आकाश घाटगे, सागर घाटगे, स्वागत सागर सुवासे व आभार योहान घाटगे यांनी केले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.